Santosh Deshmukh हत्या प्रकरणाबद्दल महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बोलत असताना ज्यांचं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे ते धनंजय मुंडे दादांच्याच पक्षाचे नेते असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार एक शब्दही का काढत नाहीत असा प्रश्न निर्माण झालाय. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे दादांच्या पुढे अडचणी निर्माण होऊ शकतात? असं काय आहे ज्यामुळे त्यांना शांत बसावं लागतंय? असे कोणते फॅक्ट आहेत त्यामुळे अजितदादा पवार बोलूच शकत नाहीयेत? याचा मागावा घेतला तर सहा कारणं याच्या पाठीमागे असू शकतात असं दिसतंय. आता या सहा कारणांमुळे अजितदादा खरंच शांत आहेत का आणि ते सहा मुद्दे नेमके कोणते हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सध्याच्या परिस्थितीत सगळ्या पक्षांकडून आरोप होत आहेत. सगळे पक्षाचे आमदार मिळून धनंजय मुंडे यांचा राजीनामाही मागत आहेत. इतकंच नाही तर स्वतःच्या पक्षातील नेतेही धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेताना दिसतात. एकंदरीतच अजितदादा पवार यांच्या पक्षाचं नाव या सगळ्यात मलिन होत असताना अजितदादा शांत का आहेत याच्या पाठीमागची जी काय कारणं आहेत त्यातलं पहिलं कारण म्हणजे ओबीसी समाजाला कोणत्याही स्थितीत दुखवायचं नाही. म्हणजे आज अजितदादा पवार यांनी बाकीच्यांचा सुरात सूर मिळवून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात जर भूमिका घेतली तर निश्चित स्वरूपात ओबीसी समाजाची जी वोट बँक आहे ती हातातून जाऊ शकते. विशेष म्हणजे ओबीसी समाजातला माळी समाज हा आधीच छगन भुजबळ यांच्यावर अन्याय झाल्यामुळे बाजूला सारला गेलाय. आता दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातही जर तशी त्यांनी भूमिका घेतली तर धनंजय मुंडे यांचा जो पारंपरिक मतदार आहे किंवा एकंदरीतच वंजारी समाजाचा जो मतदार आहे तो दुरावला जाऊ शकतो. त्यामुळे या संदर्भात सध्या तरी शांत राहणं अजितदादांच्या दृष्टिकोनातून योग्य आहे असं दिसतंय. त्यातलं दुसरं कारण म्हणजे कोणत्याही परिस्थितीत फडणवीसांना क्रॉस करायचं नाही, कारण गृहमंत्री पदासंदर्भात काही दिवसांपूर्वी नाराजी नाट्य रंगलं होतं. आता ते पद फडणवीस यांच्याकडे आलंय, त्यामुळे गृहमंत्री म्हणून फडणवीस यांना काही ठोस निर्णय घ्यायचे आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारे अजितदादांनी जर हस्तक्षेप केला तर त्याचा परिणाम कदाचित अजितदादांवरच बॅकफायर होऊ शकतो. त्यातलं पुढचं कारण असंही सांगता येईल की जर धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतली तर पक्षात प्रत्येकाचे खाचखळगे प्रत्येकाला माहीत असतात. त्या अनुषंगाने म्हणा किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून म्हणा धनंजय मुंडे अजितदादांसमोर समस्या निर्माण करू शकतात. त्यामुळे आगामी काळाचा विचार करून आता सध्याच्या परिस्थितीत शांत राहिलेलं अजितदादांसाठी योग्य ठरू शकतं अशी चर्चा आहे. त्यानंतरचं अत्यंत महत्त्वाचं कारण आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे मराठा फॅक्टर. सध्या मराठवाड्यात पुन्हा एकदा मराठा फॅक्टर सक्रिय झालाय. अगोदरच राष्ट्रवादी पक्ष हा मराठा समाजाला पूरक असलेला पक्ष म्हणून ओळखला जात होता.
पण पक्षात फूट पडल्यानंतर यातली गणितं बदलली. तरीही आजच्या परिस्थितीत भारतीय जनता पक्ष यांच्याकडे ओबीसी समाज तर अजितदादांकडे मराठा समाज आहे असं बोललं जातं. आता धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली तर जो मराठा समाज विधानसभेच्या निवडणुकीला दादांच्या पाठीशी उभा राहिला होता तो पुन्हा एकदा दूर जाऊ शकतो आणि ही रिस्क अजितदादांना कोणत्याही परिस्थितीत घ्यायची नाही. यातलं पुढचं कारण आपण बघू शकतो ते म्हणजे आतापर्यंतचा एकूण अजितदादांचा इतिहास पाहिला तर संवेदनशील विषय जेव्हा चर्चेत येतात तेव्हा दादा कधीच काहीच स्टेटमेंट देत नाही. ते प्रकरण मिटल्यानंतर किंवा त्यावर काहीतरी निर्णय लागल्यानंतरच दादा बोलतात. म्हणजे काय तर प्रक्रिया चालू असताना कोणतीही भूमिका स्पष्ट करायची नाही किंवा त्यावर व्यक्त व्हायचं नाही असं एक धोरण अजितदादांचं असतं. त्यामुळे ही जी प्रक्रिया चालू आहे ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कदाचित अजितदादा व्यक्त होतील असं दिसतंय. यातलं शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे धनंजय मुंडे दादांचं काहीही ऐकत नसावे. त्यामुळे एकंदरीत आतापर्यंत जे जे घडलं ते दादांच्या मनाविरुद्ध घडलं असावं, म्हणून आता धनंजय मुंडे यांना कोणत्या प्रकारची मदतही करायची नाही आणि त्यांच्या विरोधातही जायचं नाही. मदत केली तरी अडचण, विरोध केला तरीही अडचण, असं सगळं गणित असल्यामुळे कदाचित दादा याच्या सगळ्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत आहेत अशी ही चर्चा आहे. आता या सहा कारणांव्यतिरिक्त आणखी कोणतं महत्त्वाचं कारण या पाठीमागे असू शकतं की ज्यामुळे अजितदादा अजूनही शांत आहेत ते आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.